अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
सावली केअर सेंटर, पिरवाडी, Kolhapur आणि भारत विकास परिषद, पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अवयव मापन शिबिरामध्ये निवड झालेल्या दोनशे एक दिव्यांग लाभार्थ्यांना मॉड्युलर पद्धतीचे मोफत कृत्रिम अवयव प्रदान करण्याचा भव्य असा समारंभ आयोजित करण्यात आला आहे.
हा वितरण सोहळा गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दोन दरम्यान सावली केअर सेंटर, पिरवाडी, Kolhapur येथे संपन्न झाला आहे. दरम्यान प्रमुख उपस्थिती आणि आयोजन या महत्त्वाकांक्षी कार्यक्रमाला श्री अमोल येडगे, जिल्हाधिकारी Kolhapur, श्री योगेश कुमार गुप्ता, पोलीस अधीक्षक Kolhapur, श्री एस कार्तिकेयन, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद Kolhapur, श्रीमती के मंजुलक्ष्मी, आयुक्त, Kolhapur महानगरपालिका हे मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. यावेळी लाभार्थी आणि त्यांच्यासोबत आलेल्या व्यक्तींच्या भोजनाची व्यवस्था संस्थेतर्फे करण्यात येणार आहे. तसेच बाहेरगावाहून येणाऱ्या दिव्यांगांना सी बी एस स्टँडपासून सावली संस्थेपर्यंत येण्या जाण्याची व्यवस्था ही करण्यात आली आहे. मात्र त्यासाठी आगाऊ कल्पना देणे गरजेचे आहे. सावली केअर सेंटर आणि भारत विकास परिषद यांनी Kolhapur जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांच्या जीवनात नवे पाऊल टाकण्यासाठी उचललेल्या या उपक्रमाची दखल घेऊन Kolhapur शहरातील सर्व समाजसेवी संस्था आणि समाजसेवकांनी या कार्यक्रमास उत्साहाने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केलं असून अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल नंबर नऊ शून्य नऊ सहा नऊ पाच नऊ सात पाच एक यावर संपर्क करावा असे कळवण्यात आले आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.